अ, सर, इंडिया आघाडी हे महाराष्ट्रामध्ये अ, महाविकास आघाडी म्हणून लढली.
हो.
महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस असे तीन पक्ष होते.
हो.
परंतु इंडिया आघाडीने prakash ambedkar यांना सुद्धा घेण्याचा प्रयत्न केला यामध्ये, परंतु ते आघाडी झाली नाही. prakash ambedkar महाविकास आघाडीमध्ये सामील झाले नाही. यामध्ये महाविकास आघाडीचे प्रयत्न कमी पडले की प्रकाश आंबेडकरांची इच्छा नव्हती की त्यांचे प्रयत्न कमी पडले, तुम्हाला काय वाटतं आणि याचा फटका बसला का?
खरं आहे तुमचं म्हणणं. मी मी हे अनेक वर्षांपासून बोलतो आहे की इंडिया आघाडीनं या देशातले अनेक प्रकाश, म्हणजे आंबेडकरी, फुले शाहू आंबेडकरी चळवळीशी संबंधित अनेक मोठे नेते, अनेक मोठ्या अनेक पक्ष किंवा संघटना इंडिया आघाडीमध्ये समाविष्ट करून घेतले पाहिजे. हे मी अनेक वर्षांपासून, एक निदान किमान तीन चार वर्षांपासून बोलतो आहे. याचा एक फायदा असा झाला असता की इंडिया आघाडी हे आंबेडकरवादी, बाबासाहेब आंबेडकरांशी किंवा आंबेडकरवादाशी संबंधित अशा प्रकारचे हे नेते किंवा हे चळवळी आहेत. यांना जर तुम्ही फुले आंबेडकरी चळवळीशी किंवा आंबेडकरी चळवळीतल्या नेत्यांना, या पक्षांना तुम्ही जर इंडिया आघाडीशी जोडलं तर देशाच्या पातळीवर तुमची नैतिकता मोठी होते. तुम्हाला एक नैतिक सामर्थ्य, एक नैतिक बळ प्राप्त होतं. पण इंडिया आघाडीनं काही प्रयत्न के-, केले नाही असं नाही, मला आठवतं शरद पवार हे आम्हाला बोलले, पण तरीही त्यांच्यामध्ये फार म्हणजे prakash ambedkar महाराष्ट्राच्या पातळीवर पातळीवर इंडिया आघाडीशी म्हणजे महायुतीशी संलग्न झाले बरं का, पण देशाच्या पातळीवर इंडिया आघाडीशी ते त्यांचे नातं जोडू शकले नाही किंवा इंडिया आघाडीनं त्यांना आपल्या जवळ केलं नाही. हे जवळ न करणं याच्यामागे कोणती कारणं आहेत? व्यक्तिगत काही कारणं आहेत का? त्या नेतृत्वाची काही कारणं आहेत का की हे नेतृत्व आपल्याला अडचणीचं होईल, हे नेतृत्व एका अर्थानं आपली ताकद वाढवण्याच्या ऐवजी उणी करील, अशी काही समजुती इंडिया आघाडीतील नेत्यांच्या होत्या का, याचाही विचार झाला पाहिजे. मला स्वतःला असं वाटतं बरं का की हे सगळं बोलत असताना आंबेडकरी चळवळीशी संबंधित सगळे पक्ष किंवा सगळ्या संघटना, सगळे समूह आणि हे या सगळ्यांना इंडिया आघाडीशी आपलं नातं जोडायला पाहिजे होतं.
आणि इंडिया आघाडीनं त्यांना मोठ्या भावाच्या नात्यानं इंडिया आघाडीतील इतर पक्षांनी या सगळ्या लोक लोकांना आपल्या जवळ करायला हवं होतं. ही प्रोसेस फार मोठ्या प्रमाणात सुरू झाली असं मला वाटत नाही बरं का, पण ती व्हायला हवी होती. ती व्हायला यासाठी हवी होती की आज इंडिया आघाडीला जे यश मिळालं ते यश त्यांना वंदन करावं असंच आहे, पण हे यश मिळालं त्याच्यापेक्षा सुद्धा अधिक मोठं असू शकलं असतं जर आंबेडकरी चळवळीतील हे सगळे नेते मायावतीपासून आणि चंद्रशेखर आझादपासून आणि इतरही सगळे नेते भारतीय पातळीवरचे आंबेडकरी चळवळीशी संबंधीचे नेते प्रकाश आंबेडकरांपासून जर इंडिया आघाडीला मिळू शकले असते तर, आणि जे साधारणतः बीजेपीशी संबंधित आर पी आयचे आपले नेते आहेत तेही नेते इंडिया आघाडीशी जुळू शकले असते, मला स्वतःला अजूनही वाटतं की त्यांनी विचार करावा.